दिनांक सतरा ऑगस्टला रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील महात्मा नगर पाण्याच्या टाकीजवळ नाशिक येथे व्यावसायिक शारिक शेख आणि दीपक खताळे आणि ऑफिस बॉय जयेश वाघ हे त्यांच्या कारनं दिवसभरात झालेल्या व्यवसायाची रक्कम दोन लाख रुपये घेऊन त्यांच्या डाकसेवा मंडळ बिल्डिंगमधील ऑफिसजवळ आले. शारिक शेख आणि दीपक खताळे हे सदर रक्कम घेऊन कारमधून खाली उतरले आणि ऑफिस बॉय जयेश वाघ हा कार पार्क करत होता. त्याचवेळी कारमधून खाली उतरलेल्या शारिक शेख आणि दीपक खताळे यांच्यावर चार अनोळखी इसमांनी हातात चाकू, लाडकी दांडा लाकडी दांडा आणि मिरची पावडर घेऊन हल्ला करून दीपक खताळे यांच्या हातातील पैशांची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा शारिक शेख आणि दीपक खताळे यांनी हल्ला करणाऱ्या इसमांना प्रतिकार केला असता त्या अनोळखी इसमांनी दीपक खताळे यांच्या डोक्यावर वार करून जखमी केलं. त्यांच्या मदतीकरता शारिक शेख धावून गेले असता हल्लेखोरांनी शारिक शेख यांच्या पाठीवर चाकूनं वार करून जखमी केलं. म्हणून दीपक खताळे आणि शारिक शेख हे रोख रक्कम घेऊन शेजारच्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पळाले. त्यामुळे हल्लेखोरांचा डाव फसला आणि ते सदर ठिकाणाहून मोटारसायकलवर बसून पळून गेले. सदर घटनेबाबत दीपक खताळे यांच्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात पोलिसांना ऑफिस बॉय जयेश वाघ हा घटनेच्या ठिकाणी हजर असूनही त्यानं हल्लेखोरांना प्रतिकार करण्याचा कोणताही प्रयत्न केल्याचं न आल्यानं पोलिसांचा ऑफिस बॉय जयेश वाघ याच्यावर संशय बळवला. त्यामुळे पोलिसांनी त्यास पोलीस स्टेशनमध्ये आणून सखोल विचारपूस केली, परंतु जयेश वाघ यानं दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या सूचनांप्रमाणे गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि अंमलदारांनी परिसरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले असता घटनेपूर्वी चारही हल्लेखोरांनी घटनास्थळ परिसरात विविध ठिकाणी थांबून रेकी केली असल्याचं दिसून आलं. त्यावरून गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला असता नाशिक, कोपरगाव, शिर्डी आणि राहाता येथील प्रत्येकी एक एक संशयितांची नावं समोर आली आहेत. आरोपींची नावं गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षकांनी मोतीलाल पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांनी कोपरगाव आणि शिर्डी येथून आरोपी रोहित किशोर लोहिया, विराज कैलास कानडे, संकेत किशोर मंडलिक, जयेश चंद्रकुमार वाघ, उदय राजेंद्र खाडगे यांना नाशिकमधून अटक केली. सदर गुन्ह्यात एकूण सहा आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी एक विधी संघर्षित बालक आहे. सर सदर आरोपितांकडे सखोल तपास करून त्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेली हत्यारं आणि दोन मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत.